दादा ताते तात्या, दादा लग्न केले आम्ही बायकू माझी असं परस्पर अडचण तशी होती तिला काय अडचण होती तुला बापान नव्हतं सांगायचं का तिच्या घरच्यांना नव्हतं सांगायचं सा। तिच्या गर्चा, घरच्यांना माहिती नाहीये घरच्या घरच्यांच्या मग कोर्टात गेल्यानंतर मग तसं लग्न करण्यात आलं अरे पण आम्हाला तरी सांगायचं निदान मी होतो तुझा भाऊ आहे बहीण आहे या काल तरी बोलायचं आता काय करायचं तिच्या घरचे येऊ दे मांडायला आपल्याकडं नाही येणार ते त्यांना सांगितलंय अरे नाही येणार पण तुला रीत भात काय कळते का इच्छा होती आता कोर्टात लग्न करायची काय कसं काय करायचं कसं सांगायचं कोणाला तिची इच्छा हो... घरच्या नसते आपल्याच घरचे म्हणले तुम्ही तुम्हीच लावून दिले असं म्हणते तुमच्या तुम्हाला माहिती होत सगळं बरा तमाशे घेऊ आता काय सांगायचं गावात आम्ही कुठून आणली पोरगी आणि हे ही हे ही ही दोघं यांचं काय करायचं आता काय करायचं होईल की त्यांचं पण कसं होईल काय सांगायचं अरे तुझा मामा ठाणा काय ठाण्या बोम लग्न लग्न कोर्टात केलं एवढं काय विषय त्या लग्न होतात की पण घरच्यांना बोलाय बिलायचं काय तुला फक्त शहरात नाही चालत असं शहरात काय नाही कोणी शेजारी कोणी विचारित नाही तुम्ही तसंच सांगायचं आमच्या पोराने लग्न केलंय आम्ही होतो तिथं काय एवढं तवा आणि काय विचारायचं काय सांगायचं लोकांना कोणी कुठली मला नवतरी माहिती घ्यायचं सगळं सांगतो मी माझ्याकडे सगळं बरं बाबा याच एवतं पराबरोज उठलाय माझ्या नाही उठल मी तुम्ही असं बोलायला लागल समोर माझं जर असे काढलं तिला काय वाटेल तुमची आता नाही तुम्ही मोठं झाला म्हणजे आता झाला नाही का आम्हाला बोलायच ठेवायचं नाही आता काय काय तर म्हण पोरीची कागद घेऊन आलाय आता कागद दाखवी लोकांना मी कोर्ट मॅनेज केल्याचं प्रूफ आहे फक्त आम्ही काय आम्हाला कोणाला दाखवायची गरज नाही मी कुठं काय बोर्डाव लावत नाही ते हो तात्या केलंय तर लग्न येऊ द्या ना करत एवढी लक्ष्मी दारात आली तर आतमध्ये काय बसलाय अर पण दारात आणायची पद्धत असते ना हा आता काय सांगू मी कान पकडतो सॉरी चुकला आता आमच्याकडनं आम्हाला एवढं बी नाही फक्त आम्ही फक्त तिच्या घरी सांगायचं नाही मग तसंच मी पण केलं घरी सांगितलं नाही आलोय लग्न करून थोडे दिवस गेले ना प्रॉब्लेम होत असते आले तर घ्या घरात एवढंच म्हणतोय बाकी काहीच म्हणणं नाही तुम्ही दोन शब्द तिला विचारा काय अडचण होती चुका करायच्या करायच्या न म्हणायचं काय सॉरी यार इंग्रजाची अवलाद अरे लहानपणापासून खोडच यायची चुका करायच्या मग सॉरी म्हणायचं नंतर आता काय त्याला जागा बरोबर आहे पण आता झालंय तिला त्यांची उबर नव्हती चूक माझीच म्हणजे मीच बोलले त्यांना कि आपण कोर्ट मॅरेज करू म्हणून मित्र आले सोबत साक्षीला म्हणून बाकी कोर्टात काही नव्हतं आमचं काय तू नाव काय तुझं पूजा शिक्षण काय झाले का हो आम्ही एकच कंपनी मध्ये जॉबला आता बाबा सोडून आला का निघून सांगितलं त्यांना पण त्यांना बी सांगितलं का पराक हे बाबा आत नाही तमाशा पाहिला घराचे मालक आले होते रेंट मागायला काय म्हणलेस मग मग काय नाही म्हटलं ते नाही घरी इथं नंतर या म्हटलं मग ते म्हणले तुम्ही आली की कॉल करेल करतो मी कॉल काय करतो कॉल तुम तुम आता तुम्ही सांगा आपण किती दिवसापासून इथे राहतोय असं मला पण बरं वाटत नाही आपल्या टायमिंगला पैसे पण नसतात रेंटला द्यायला किती दिवस आपण भाड्यान राहायचं असं मग काय करायचं भाड्यान राहायला पैसे नाही तुम्ही पण विचार करा ना आपण फ्लॅट असलो काय पैसे मी एवढे हे असं तुमचं बोलणं आता हे बघा तसे पण आपली जमीन आहे गावाला आपण ती तर करीत नाही ना ती तशी पडण्यापेक्षा मला असं वाटतं की आपण ती विकून देऊ तुला आता विकून द्यायचं वाटतं का हो त्यांची थोडी मागायची तुम्हाला तुमच्या हिस्साची मागायची अरे हिस्सा द्याला त्यांच्या नाव आहे सगळं कस काय हिस्सा मागायचं कुठं कधी ना कधी तरी हिस्से होणारच आहे बरोबर की नाही त्या दादांना पण होणार आणि तुम्हाला पण होणार तुमचा तुमचा हिस्सा मग तुम्ही तुमचा हिस्सा घ्या आणि ते आपलं विकून टाका आणि तसं पण आपण कुठं गावाला राहतो का आपण इकडे सिटीतच राहतो ना जमीन विकायच म्हणलं तात्यानं ऐकले पाहिजे तात्यांनी ऐकते ते तुम्ही त्यांना समजून सांगा आपल्याला नाही परवडत तिथे राहिला मी ठीक आहे आपण बघू जाऊ त्यांच्याकडे विचारू त्यांना ठीक आहे चालेल चाकर ठीक कर बिजला काय शेंगा नाही आपल्या वाळून ठेव म्हणलं पावसा पाण्याच्या हो ते सुट्टी रायवरचे म्हणलं यावा लिहि आठवण आली हा बुई मग काय नाही मुग बिजलाय मुग ये कधी उडी दे हवय काय तू तुशारात गेला फारच बदलून घेणार मग बघा राहतो चल की आत तुमच्याबरोबर बोलायचं आहे मला बोलायचे मग उभे उभे होई जय पाणी आण रे बस यो बस खाली तापला वाह पाणी अन्ना दादा म्हणतोय तू चाय ठेऊ जा किलोकर ओके बोल काय म्हणत होता काय झाले काल मालक आलता रूम भाडे बघा विचारायला मग आम आमचं असं बोलणं झालं की का आम्ही भाडं तरी कवर भरायचं माझं म्हणणं आहे शहरात एक फ्लॅट घ्यावा हा बरं आहे आपलं नाही भाड्यापेक्षा आपलं स्वतःच असलेलं बघ चांगलंच कधी बी पैसे लागतात ना त्याला पैसे तर काय माझ्याकडे व्हायचे नाही बर का पण तू आहे ना आपलं सरळ कर्ज काढून घे ना रोखीनेच घ्यायचं असं कुठे डिपॉझिटला पैसे लागतात ला एवढं सगळंच नाही ना ते सगळं त्याला काहीतरी भरावं लागतं ना पैसे काय लाख दोन लाख भर आपलं तू एवढ्यात नाही होत तिथं फ्लॅटला माग येत माझं म्हणणं काय आहे का ना अशी बी आपली तिथे बुध सगळी जमीन पडी के ती का म्हणतोय मग पैसे द्या मला डोकं फिरले काय तुझे सकाळ सकाळ टाकून आला काय जमीन का म्हणजे तुम्ही काय मग चिडत आहे चिडण्यासारखं बोलतोय तू काय काय चिडायसारखं सारखं त्यात काय चिडायचं असं बी त्यात काय पिकत दगडच तिथं काय नीट करणार नाही तुम्ही याला केली का त्यात ना तुम्हाला एवढं जर वाटत अस मला माझ्या वाटायचे का, का, का आणि द्या असं समजून वाटत जिंकलंय कसली वाटणी तू ला जी जी आता वाटणीच बोलायला लागलं का अरे तुझ्या भावाचं बहिणीचं लग्न व्हायचंय अजून त्यांचं कोण बघायचं का तू झालं म्हणजे मोकळा झाला तू आणि आता लागला लगेच वाटणीची भाषा करायला मी काय तुम्हाला चांगलं सांगायला गेलं की तुम्हाला पटतच नाही हे चांगले वापर दगडात काय होणार आहे तिथं मी म्हणतोय माझं मला तिथं जम तिथं कवर वाड बरू मी मला नाही एवढं पगार जेवढं रत्नाय मग मागं हे बघ तुझा निर्णय ना तुझा तू बघ मला काय सांगू नको आणि काय पिकत नाही म्हणजे जमिनीचं काय दोष रे त्यात तुम्ही आता करती सवरती झाला तर राननीट करून घेऊ ना आपण ती माती भरू त्याला लेवल करून घेऊ आणि चट पिकन त्याच्यात काय वावरिकून जमत असते का जम काय बोलतो तू आणि थोडं बी समजून नाही सांगितलं काय याला आता तिचं काय तवा तिचं काय म्हणजे वावरी का निघला अहो पण ती आम्ही आमच्या हिस्सेच मागतो ना आता पुढे जाऊन कधी ना कधी तरी होणारच ना दादा तुम्ही देणारच नाय ना आता घेतलं काय मग आताच देऊन टाका तुम्ही पण आम्हाला तिथे परवडत नाही राहिला किती आम्ही रेंट भरायचं सगळं सगळं बरोबर राखे पेमेंट संपून जात आमचं आम्हाला खायला सुद्धा पैसे उरती नाही नाही परवडत ना मग राहू नका तिथे इकडे निघून या आणि शेतात काम करा म्हणजे पोट भरते आता काय तुमचं असं असतं मी काही सांगा तुम्ही माझी कधी बाजू घ्यावा बाजू घ्याव हो म्हणजे अरे शाण्यासारखं तरी वागणा म्हणजे बाजू घ्याय तुझी काय शाण्यासारखं आता का ते पडीक पडलायच असलं तर मी काय म्हणलो मला फक्त माझा हिसा द्या आणि मी आपला ऐकून टाकतो मी मी कुठंतरी इन्व्हेस्टच करतोय ना मी काय दारू दहा रुपये का जुगाराला घालतोय आहेत ना शेती करायला एवढं काय द्या तुला तुला करायचंय ना काहीतरी तुझ्या हिमतीन कर ना माझ्याच हिमतीन फ्लॅट घ्यायच म्हणतोय माझ्यासाठी आणि आम्ही आम्ही काय करायचं आम्ही आतापर्यंत वावर इकूनच घरं बांधल्यात का तुम्हाला सांभाळले का जमत असेल तर करा नाही सोडून द्या मग आता काय करू काय नाही आल्या पावली माघारी जा चल काय तुला मिळणार नाही जमीन वाटा दोघं कष्ट करा दोघं करतो पण आमच्या कमी करा जरा तुमची खाणं पिणं बाहेर हिडणं तुम्ही बघितलं किंवा आम्ही कसं कसं इथे बाळ भारता पैसे नाही तर लाईट बिल किती येतय पाणी पट्टी असती सगळं आम्हाला हे हिक असत असं नाही काय म्हणतो भाजीपाला ऐकत धान्य ऐकत आहे सगळं करतोय आम्ही किराणा ऐकते काय मराय थांबलाय का तिकडं या ना इकडं गाडा हा ती सोपं आहे सगळ्यात जास्त बापच असं मला आडवा लागत असेल ना मला कोर्टाची भाषा करावं लागेल मग मला फक्त माझ्या विषयच पाहिजे कोर्टात घेत असतो मग तुम्हाला नसेल द्यायचं तर गुढी देता देतो चार माणसं आणून मग घेत असतो मग मी कोर्टात जाणार या बापा विरुद्ध कोर्टात जाणार तुम्ही द्यायनातच मला कसलंच माय बाजू घेत नाही पहिल्यापासूनच खरं आहे तुमचं आम्ही तुम्हाला मोठं केलं ना ही चूक झाली आमची एवढं वाढवलं शिकवलं ते आमच्या कोर्टात जाण्यासाठी शिकवलं ना तुम्हाला अरे काय त्या नोकरीच्या नादी आणि तिकडं राहायच्या नादी लागलाय तू आणि वावरिकायची गोष्ट करतो अरे तुझी नोकरी आज आहे उद्या नाही ते वावर चार पिढ्या झाला आपलं पोट भरतं आहे अरे कसं का ना अर्धा तुकडा तरी पिकवतोय ना आपण त्यातला कष्ट केलं तर पडीक जमीनसुद्धा पोट भरन तुमचं उद्या मालोमाल करन तुम्हाला नोकरीचं काय रे उद्या रोगराई आली तुमची कंपनी बंद पडली गेली नोकरी काय करायचं अरे इथं वावर असलं त्यात येडं वाकडं पाणी थोडं कष्ट केलं तुम्ही तर आयुष्यभर सांभाळीन तुला शेती शेती तुम्ही नाही सांभाळते तुम्हाला शेती सांभाळते लक्षात कसंही ना तुमच्या आणि ती शेती कायची गोष्ट करतोय तू अरे हात फुटस्तवर कष्ट केल्यात मी पण कधी वावराला धक्का नाही लावला होता ते फ्लॅट घ्यायचं एवढंच माझं येतोय मला इकून नाही मग पैसे तरी बरा लागत दुसरं काय नव्हतं ए बाबा याला सांग तुझ्या डोक्यात कोणी खूळ भरले ना ते अजिबात जमणार नाही सांगते तुला काय फ्लॅट बीट घ्यायचं ना तुला कर्ज काढ कुणाकडनं उसणं पासणं पैसे घे वाढल्यास मी मदत करतो तुला पण जमीन निघायचं नाव नको काढू तू परत अरे आमचं बालपण गेलंय माझा आजा पांजा बाप वावरलाय त्या वावरात आमचं सगळे त्या आठवणी आहेत आणि त्या पुसून टाकायच्या त्या दोन खोल्यांच्या इकडे वावरी काय निघलं आपलं हे बघ तुला सांगून ठेवतोय उद्या जरी आहे ना तुझं झालंय गेलंय समज तुला एखादं पोरगं झालं पोरगी झाली त्याला उद्या नाहीच नोकरी लागली नाहीच शिक्षण झालं काय करीन रे ते हितवी शेती तर कर ना अरे माझा नाही निदान स्वतःचा तरी विचार कर तुझ्या फायद्यासाठी बोलतोय मी आणि जरी तुला ऐकायचं असेनच तर मी आहे तो जमणार नाही मी गेलो ना मग तुला काय तोंड काळे करायचं ते वावर विकायचं इक आता मला पण नव्हतं विकायचं मला ही म्हणत होती की घे म्हणून आता आता आम्हाला अडचण वाटत होती बाड भरायचं वावर एक म्हणणं सोपं आहे वावरी ना तुला आख वावारिक पण तुझ्या हिमतीवादी एक गुंठा घेऊन दाखव मला आणि मग वावरिकायची गावकून जाऊन एवढं नाही येत सगळं शक्य लेट होईल ना मग थोडं काय लेट होऊन देतात सॉरी चुकलं मी हिच्यामुळं बोललो अरे इंद्रजाची औलाद सॉरी बोलते लहानपणापासन तुला सवयची भांडी उमतायचं आणि मग दात काढायचं जाऊ दे पोरं चुकलं तरी त्याला मीच माफ केलं पाहिजे पण परत वावरी कायची भाषा नाही का तुला नाही तुझ्या पोरा न होईन आणि उद्या झालाच बागायतर तर मलाच भूषण वाटेल त्याचं बरं चहा पाण्याचं बघा दमून आला असतं तुम्ही बी